साचली आहे, जास्तीचे आकारणी केलेली आहे. म्हणजे गुंठेवारी जर नियमित करायची असेल तर दोन दोन तीन तीन लाख होते. सिडकोमध्ये तर पुन्हा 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 भरावे लागते. सिडकोचे वेगळे आणि गुंठेवारीचे वेगळे. हे जी एक प्रकारची गडचेपी आहे सर्वसाधारण जनतेची, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून गुंठेवारीमध्ये कमीत कमी पैसे घेऊन लोकांची घरं कायदेशीर करणे, जसं सिंधी समाजाकरता आम्ही केलं. विस्थापित सिंधी समाज आणि आताचा सिंधी समाज त्यांची घरं वर्षानुवर्ष कायदेशीर नाही झाली. आता एक शासन निर्णय झाला, त्यात पाच लक्ष सिंधी परिवारांना एका शासन निर्णयामध्ये आता आम्ही त्यांचे फ्रीहोल्ड केला आहे. संभाजीनगरमध्ये मला काल नगरसेवकांनी सांगितलं की अनेक जमिनी दोन हजार अकराच्या पूर्वीच्या लोक आहेत, ते फ्रीहोल्ड नाही आहे. तर जमिनी फ्रीहोल्ड करणे, गुंठेवारी जे घरं नियमित करून देणे, तुकडेबंदी कायद्याचा जे काही अतिरेक झाला होता तो त्या ठिकाणी दुरुस्त करून देणे, अनधिकृत प्लॉटिंग झाला आहे ते रेग्युलाइज करून देणे, म्हणजे लोकांची मालमत्ता, शेवटी सरकारची काय जबाबदारी आहे की जनतेच्या जीवाचं रक्षण करणे आणि जनतेच्या मालमत्तेचं रक्षण. जनतेच्या जीवाच्या रक्षणाकरता होम डिपार्टमेंट काम करतं आणि जनतेची मालमत्तेचं रक्षण करण्याकरता रेव्हेन्यू डिपार्टमेंट काम करतं. त्यामुळे या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार हे आता आम्ही एक विकासाच्या अजेंड्यावर काम करतो आहे. आमचा राजकीय अजेंडा विधानसभेच्या निवडणुकीत जो होता किंवा आम्ही जे निवडणुकीच्या